मंगलमूर्ती मोरया. मित्रांनो, आज अचानक बरेच दिवसांनी इंद्रधनुष्य दिसला, एकदम भारी वाटलं, कारण एकशे ऐंशी अंशामध्ये जवळजवळ हा इंद्रधनुष्य होता आणि बरेच रंग त्याच्यामध्ये आपल्याला इथे बघायला मिळाले आणि पूर्ण इंद्रधनुष्य होता.
पूर्ण इथपर्यंत आहे, मस्त एकदम. काय कोकणातलं हे सौंदर्य आहे ना, लाजवाब. बघ, आत्ताच नुकताच पाऊस पडून गेलाय, अश्विन महिना चालू आहे आणि ह्या गारवा इथे मस्त एकदम हिरवळ पण दिसते, छान एकदम. इथे मोठं वडाचं झाड आहे आणि त्याच्यावरती हा इंद्रधनुष्य दिसतोय ना तुम्हाला? कमेंट करून सांगा जरा. पक्षी सगळे आपापल्या घरट्यामध्ये आपापल्या निवासस्थानी विसावायला आलेत. संध्याकाळ झाली.
आता आजच्या दिवसाचा सूर्यास्त सुद्धा होऊ लागलाय. खूप छान वातावरण झालंय, त्याचा तुम्ही पण आस्वाद घ्या आणि मोदक YouTube channel बघत राहा.